हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अहो ताई, मी किती दिवसापासून तुम्हाला फोन करायचा प्रयत्न करते. आज पण हो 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 ताई, हो.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
मी का हो, आता तुम्हाला वेळ नसेल तर चालेल मग नंतर.
अरे बापरे! नाही, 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 नाही बोला पण अ, मला म्हणजे आठवत नाही कधी तुम्ही केलेले आहेत कॉल?
मी पंधरा जानेवारीपासून आपलं पंधरा डिसेंबर पासून फोन करते तुम्हाला.
बाई गं!
हो हो हो.
आई गं!
हा, ते पंधरा डिसेंबरला केला, परत दुसऱ्या रविवारी मी अक्कलकोटला गेले, ते रविवार नाही केला, परत मी तिसऱ्या रविवारी केला, ते लागला पण तुम्ही उचलला नाही.
अच्छा. आई गं! नाही, नाही. काय आहे ना ताई, आज सध्या माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे.
अहो तसंच झालंय ताई, माझी पण आई खूप आजारी आहे, ती आईकडे आली आता मी इकडे. मी हा मी असते मुंबईमध्ये मीरा रोडला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हो का? अच्छा, अच्छा. मग काय अनुभव आला ताई?
हा आई, आता तुम्हाला जास्त नाही मी सांगत, माझ्या सुनेला आलेला अनुभव सांगते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
माझ्या माझ्या मोठ्या सुनेला ना जवळजवळ दहा दहा वर्ष मूल नव्हतं.
हां. बापरे!
दहा वर्ष हो. दोन हजार तेराला तिचं लग्न झालं होतं आणि एवढे आम्ही डॉक्टर केले ना, इतके डॉक्टर केले पण तिला मूलच होत नव्हतं.
आई गं! हां, हां. बापरे!
माझी माझी बहीण पण, म्हणजे मी तुम्हाला नंतर सांगते मी स्वामी सेवेत कसे आले ते, आधी अनुभव सांगते.
हां, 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 हां.
आणि माझ्या बहिणीने तिला सांगितलं असं असं कर, म्हणजे माझ्या बहिणीनेच मला पण सांगितलं अध्याय वगैरे वाचत जा म्हणून, स्वामी चरित्र करत जा.
अच्छा, अच्छा. हां.
मला घाबरल्यासारखं झालं.
कशाला घाबरताय?
मी सकाळ <laughs> नाही एकदम फोन आला ना, मी सकाळपासून बरेच तुम्हाला पाच पाच वेळा फोन केला.
आपण सगळे सारखेच ताई. <chuckles> अहो, आज सव्वीस जानेवारी नाही का ताई?
हा
आज सव्वीस जानेवारी ना?
हा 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 बरोबर बरोबर हो हो हा हा हा.
मग मी शाळेत होती. हां. हां.
तर फोन लागत होता पण उचलत नव्हता तुम्ही. आज पण म्हणजे स्वामींचं गाणं ऐकायचं होतं पण फोनच लागायचं.
हां, बरोबर. हां.
शेवटी मी कंटाळून आत गेले.
आई गं! हं.
आणि माझ्या सुनेला ना जवळजवळ दहा वर्ष मूल नव्हतं, तर माझ्या बहिणीने सांगितलं ते म्हणजे सारामृताचे तीन अध्याय हे बरे ती केलं, तिने बरेच केलं.
हां. हं.
परत तिने माझी इच्छा झाली की मी गुरुचरित्राचं पारायण करावं म्हणून.
हां.
मग मी म्हणजे तिच्यासाठीच केलं, एक एक पारायण केलं मी गुरुचरित्राचं.
अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
परत माझी बहीण म्हटली, अगं तू एवढं करतीयस तर मग तू पण एक पारायण कर. मग तिने एक पारायण केलं गेल्या वर्षी आणि ते गुरुचरित्राचं तिने मनापासून केलं आणि तिला दोन महिन्यानंतर दिवस गेले.
हां, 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 हां. हां, हां. अच्छा.
<laughs> आता माझा नातू
ओह! किती सुंदर ताई.
आणि ताई ते तर झालं, पण आता माझा नातू अकरा महिन्याचा झाला.
वाह, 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 वाह!
किती सुंदर.
इतक्या अहो मी खूप मला ना खूप दिवसापासून फोन करायचा प्रयत्न करतोय, माझं धाडसच व्हायचं नाही. आणि मी मागे मागे पण एकदा तुम्हाला फोन केला होता, अशीच ते हे पाहिजे होतं, सेवा पाहिजे होती, पण त्यावेळी तुम्ही म्हटल्या मला मेस मेसेज करा, असं करा, पण मला ताई यातलं एवढं करता येत नाही हो.
अरे! हां, हां.
आणि ती म्हणजे झालं, तो मुलगा वारला, एक वीस एकवीस वर्षाचा होता, त्याला कॅन्सर होता.
अच्छा, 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 अच्छा.
त्यांनी पण केलं त्याच्या आईने खूप, पण नाही वाचला तो, नाही वाचला.
अरे बापरे!
मग ते हा तेच माझ्या नातवाचा अनुभव कराय अनुभव शेअर करायसाठी मी तुम्हाला फोन करत होते.
ओह! अच्छा.
तर तिला ना आता नंतर दोन महिन्यांनी दिवस गेले, झालं व्यवस्थित.
हां.
आता मुलगा आहे अकरा महिन्याचा.
हां, हां.
आता ह्या चोवीस फेब्रुवारीला त्याचा बर्थडे आहे.
अरे वाह!
हा, आणि खूप गोड आहे आणि <laughs> खूप छान आहे.
अरे वाह!
अगदी सगळं अगदी स्वामींच्या पुढं टाळ्या वगैरे वाजवतो, पाया वगैरे पडतो आणि स्वामींच्या हातात कशी बोटी आहे असेच दोन्ही हात करतो, दोन्ही बोट तसे करतो.
वाह! हां, हां, हां. अरे वाह!
हो. <laughs> खूप छान, खूप गोड आहे, खूप छान आणि खूप गोड आहे.
<laughs> किती छान ना ताई.
हे मला अनुभव तुम्हाला शेअर करायचा होता.
किती नाही, नाही. खूपच सुंदर अनुभव ताई.
आणि हो, आणि आता मी माझी पण आई तुमच्या वडिला आता मी मगाशी एक अनुभव वाचला, तुम ऐकला.
हां.
तुमचे अनुभव मी खूप ऐकते, खूप ऐकते ताई.
हो का? अच्छा.
मी दोन हजार एकोणीस पासून तुमचे अनुभव ऐकते.
ओह! अरे वाह!
तुम्ही नवीन नवीन तुमचे पहिले अनुभव मी तेव्हापासून ऐकते.
हो.
खूप अनुभव ऐकले, खूप इतके माझं त्याच्यापासून मी स्वामी सेवेत आले.
हो का?
हम्म.
अरे वाह! किती छान वाटलं ताई असं ऐकून.
आणि आता अहो अहो नाही, मला ना चैन पडत नाही. आता पण मी तेच ऐकत होते. आत्ताच मी ऐकला तुमच्या वडिलांना शहाऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षाचे वडील आहेत तुमचे, आजारी आहेत.
अठ्ठ्याऐंशी. हो, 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 हो.
तशीच माझी आई पण शहाऐंशी वर्षाची आहे, खूप आजारी हो, तिला उठता येत नाही, बसता येत नाही आणि सारखी ओरडत असती, फक्त तिचे पाय दुखतात हो ताई.
अरे बापरे! हं.
आणि इतकं हैराण झालोय आम्ही बहिणी भाऊ, मला एक भाऊ आहे, आम्ही तिघी बहिणी, दोघी बहिणी गेल्या त्यांच्या घरी.
अरे! अच्छा, अच्छा. हां.
आता आता मी अडकले, माझ्या सुना आहेत, माझे नातवंड आहेत, पण मी अडकले आईसाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
भाऊ पण एकटाच असतो ना, तो कामावर जातो, त्याचा मुलगा पुण्यात शिक्षण घेतोय.
बरोबर. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, ते आता ते ह्याच्या ऑनलाईन करतोय बघा काम, आपलं अभ्यास.
ओह!
हो हो हो.
हं. छान, छान ताई.
असे माझ्याकडं ताई खूप अनुभव आहेत, पण मला एवढा अनुभव शेअर कर आता आता करत जाईन आणि तुम्हाला नंतर सांगेन माझं नाव.
नाही शेअर करत जा ताई, शेअर करत जा.
आता माझा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा.
हो, हो. हो ताई. नक्की, नक्की.
मी हां, कारण तुम हां हां करीन, कारण मला ना हा अनुभव शेअर करायचा होता.
हां.
नंतर
तुम्हाला नाव सांगायचंय ताई?
आता नाही सांगत मी, नंतर सांगेन.
बरं, बरं.
हां, आता मी.
बरं ताई हां, मी शेअर करते.
साता साताऱ्यामध्येच आहे.
बरं, बरं ताई हां.
हां हां ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुमचा वेळ नाही जास्त घेत नाही ताई.
<chuckles> चालेल, चालेल ताई.
ठीक आहे ताई.
हां.
श्री.